विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज मतदान प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पार पडली. याच पद्धतीने मालेगाव बाह्य विधानसभेमधील दाभाडी या ठिकाणी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने घेतलेला हा आढावा बघूयात. नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून विविध विधानसभा निवडणुकीचा मतदानाचा आढावा घेतल्यानंतर आता आपण पोहोचलो आहोत मालेगाव बाह्य विधानसभा निवडणुकीच्या या दाभाडी या ठिकाणी. दाभाडीमध्ये उत्साही पद्धतीने या ठिकाणी मतदान होताना दिसून येत आहे. त्याचबरोबर काही जे कार्यकर्ते आहेत ते देखील या ठिकाणी या ठिकाणी आपल्या मतदारांना जनजागृती करण्याचं काम करत आहेत. खऱ्या अर्थाने आपल्यासोबत दाभाडी गावाचे लोकनियुक्त सरपंच आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, प्रबंध स्वागत. काय सांगाल, कसा प्रतिसाद लोकांचा?
अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. नामदार दादासाहेब भुसेंनी विकास कामं केल्यामुळे आणि महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाड लाडकी बहीण योजना आणल्यामुळे महिलांचा उत्स्फूर्त प्र प्रतिसाद आहे.
नक्कीच
आमच्या गावाला विकास कामं मोठ्या प्रमाणात झालीत, लोकांमध्येच उत्साह खूप दिसतोय आणि आम्ही मोठ्या प्रमाणात मतदान शिवसेनेच्या धनुष्यबाणाला घेऊ.
नक्कीच. आता आपण बघू शकतात पाच वाजलेले आहेत, मोठ्या पद्धतीने लाईनी आहेत, अजून मतदार येत आहेत. काय सांगाल?
मतदारांमध्येच उत्साह आहे, त्यांना माहीत आहे की दादा भुसेंच्या विकास कामाचा हा सगळा उत्साह आहे.
नक्कीच. ग्रामपंचायततर्फे देखील जनजागृती करण्यात आलेली होती, मोठे मोठे फ्लेक्स आम्ही या ठिकाणी बघितले. काय सांगणार जनजागृती संदर्भात?
ग्रामपंचायत आणि काही शाळांनी पथनाट्य पण केलेली होती. लोकांमध्ये मतदानाविषयी जागृती चांगली झालेली आहे आणि महिलांची संख्या लक्षणीय आहे. पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांची संख्या आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत किती टक्के मतदान होईल असं आपल्याला वाटतं?
माझ्या अंदाजाने सत्तरच्या दरम्यान मतदान होईल असा अंदाज आहे माझा. साठ तर केव्हाच झालेला आहे, सत्तरच्या जवळपास मतदान होईल असा माझा अंदाज आहे.
त्याच पद्धतीने या ठिकाणी प्रतिक्रिया घेत असताना आपल्याला दाभाडी येथील ज्येष्ठ नेते शशीभाऊ निकम भेटलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल, मतदानाची परिस्थिती काय आहे आणि लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
आपण जर अनेक वर्षांचा इतिहास जर बघितला तर गेल्या चार पंचवार्षिकपासून भुसे साहेबांनी केलेली विकास कामं, सर्वसामान्य माणसाशी असलेली त्यांची नाळ आणि रस्त्यावरचं चालणारं, जमिनीवर असणारं एक आदर्श व्यक्तिमत्व या माध्यमातून भुसे साहेबांच्या समोर कुठल्याही उमेदवाराला सामोरं जात असताना, उमेदवारीला सामोरं जात असताना त्यांची सगळ्यात जमेची बाजू होती तर त्यांचं चारित्र्य असेल, त्यांच्याविषयीचं असलेलं त्यांचं या तालुक्यात असलेले विकास कामं असतील, आरोग्य क्षेत्रात त्यांचं काम असेल, शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं काम असेल, असे अनेक गोष्टी त्यांनी या ता या मालेगाव शहरासाठी आणि या ग्रामीणसाठी केलेल्या आहेत. आणि विकासमाभूत व्यक्तिमत्व आणि विकासात्मक नेतृत्व हे भुसे साहेबांच्या माध्यमातून या सर्व पंचकृषीमध्ये या उत्तर महाराष्ट्रामध्ये एक आदर्श असं कामकाज भुसे साहेबांनी जे काही उभं केलं, तर त्यामध्ये सर्वसामान्य माणूस हा भुसे साहेबांबरोबर तिथल्या तिथे सर्वसामान्य माणूस हा भुसे साहेबांबरोबर राहिलेला आहे.
नक्कीच अ, इतर तालुक्यां इतर गावांपेक्षा दाभाडी गावात मोठा अ, प्रतिसाद या मतदानाला मिळतोय, काय कारण असू शकतं?
नाही, आता ब आपण जर बघितलं असेल तर मालेगाव शहराला लागून असणारा सगळ्यात मोठं जर लोकसंख्येचं आणि मतदारसंख्येचं गाव असेल तर दाभाडी आहे. दाभाडीला एक आपला एक आगळा वेगळा इतिहास आहे. दाभाडी प्रबंधसारखी या भूमीतून दाभाडी प्रबंधसारखा जन्म झालेला आहे. त्यामुळे कायम सातत्याने राजकीय पटलावर महाराष्ट्रात एक आगळं वेगळं नेतृत्व या दाभाडीने कायम केले दिलेले आहेत केलेले आहेत. आणि हे ऐतिहासिक गाव असल्याकारणाने जी काही दिशा या मतदारसंघाची बदलते तर ते ती दिशा ही या दाभाडी गावापासून बदलत असते. त्यामुळे सगळ्यात मोठ्या लोकसंख्येचं आणि मतदारसंख्येचं गाव असल्याने दाभाडी गावाकडे एक पाहण्याचा दृष्टिकोन पण एक आगळा वेगळा असतो. आणि या पंचकृषीमध्ये काम करत असताना दाभाडीसह गिरणा स गिरणा नदीकाठी जे काही बंधारे टप्प्याटप्प्याने झाले आणि त्यातल्या त्यात गावाचा जो काही विकास झाला, या पंचकृषीचा विकास झाला. आज छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा विज्ञान संकुल जे काही कृषी आज चालू झालं, एकाच वेळेस या पाच कृषी महाविद्यालय जी काही मंजूर झाली, त्यामुळे एक नवीन आशा पल्लवित झाल्या. एम आय डी सीच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध होणार आहे. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं असेल तर आपल्याला टप्प्याटप्प्याने अनेक गावांमध्ये वेगळ्या वेगळ्या चांगल्या चांगल्या विकासात्मक गोष्टी या घडल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाचे जे काही निर्णय झाले आहे त्यामध्ये तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो, आपल्या शहरातलं मालेगावचं हॉस्पिटल झालं, अशा अनेक गोष्टी सगळ्या भुसे साहेबांनी ज्या काही विशेष प्रयत्नातून केल्या त्यांची खास बाब बाब म्हणून मालेगावला पोकरा योजनेमध्ये समाविष्ट करून घेणे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचा सिंचनासाठीचा असलेला नारपार प्रकल्प हा अनेक वर्षापासून प्रलंबित होता आणि आज कमीत कमी त्या माध्यमातून नारपार प्रकल्पाचं टेंडर प्रोसेस पूर्ण होऊन आज त्या दिशेने प्रवास जो काही चाललेला आहे, तर त्या त्या गोष्टींना बळ मिळावं, त्यांच्या पाठीमागे जनतेने उभं राहावं, या माध्यमातून जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद या माध्यमातून भुसे साहेबांना आपल्याला दिसत आहे.
त्याच पद्धतीने दाभाडी येथील ज्येष्ठ नेते उबाठा गटाचे अरुण अण्णा आपल्यासोबत आहेत, अ, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. अण्णा, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा?
दाभाडीमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. जवळजवळ सत्तर टक्क्याच्या पुढं मतदान जाणार आहे. दाभाडी हे खूप मोठं गाव आहे, मोठ्या लोकसंख्येचं गाव असूनसुद्धा इथं कोणताही अनुचित प्रकार किंवा भानगडी हे ते होत नाही. दर अगदी खेळीमेळीने लोक राहतात आणि इलेक्शन झाल्यानंतर म्हणजे मत वोटिंग झाल्यानंतर सर्व एकत्रित आभाराचा सुद्धा कार्यक्रम आम्ही घेतो. म्हणजे ती एक परंपरा आहे दाभाडीला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान होतं आहे. स्त्रियाही मोठ्या प्रमाणात आल्या, त्याचबरोबरीने पुरुषसुद्धा मोठ्या प्रमाणात इथं मतदानासाठी आलेले आहेत. आणि कोणतेही म्हणजे पैशाचं जे आमिष आहे ते मतदान चालू असताना कोणीही केलेलं नाही. काय मा म्हणजे घरी काय झालं असेल किंवा मागे काय झालं असेल ती गोष्ट वेगळी, पण आमचा असा विश्वास आहे मशाल ही निवडेलच, मशाल ही नि- पेटेलच आणि मशाल निवडूनच येईल असा आमचा आत्मविश्वास आहे.
नक्कीच मशाल निवडेल असा आत्मविश्वास या ठिकाणी अ, अण्णांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. अण्णा, काय सांगाल, काय परिस्थिती?
परिस्थिती सगळे उमेदवारांची सारखीच परिस्थिती आहे. बरो जवळजवळ बरोबरीने मतदान घेतील आणि आता मत गुप्त मतदान आहे, त्याचं कोण पुढे राहील हे काही आज सांगता येणार नाही. जो तो ज्यांच्या त्या परी कार्यक्रम केलेला आहे. आपलं गाव एवढं मोठं आहे पण अनुचित प्रकार काही घडत नाही अशी या गावाची परंपरा आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
पद्धतीने या संपूर्ण दाभाडी गावाच्या मतदान दिनाच्या दिवशी आढावा घेत असताना या ठिकाणी अपक्ष उमेदवार बंडू काका बच्छाव यांचे समर्थक देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. अ, मानकर साहेब, काय सांगाल, कसा प्रतिसाद मतदारांचा मिळाला आणि काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मी सर्व मतदार मतदार राजांचे आभार मानतो. दाभाडीच्या वासियांनी अतिशय उत्स्फूर्तपणे या सगळ्या प्रक्रियेमध्ये, मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि एक अपक्ष उमेदवार असूनही अ, ज्या म, प्रचाराच्या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत या सगळ्या यंत्रणामध्ये बंडूकाका बच्छाव यांनी कायम सतत त्यांची आघाडी टिकून ठेवलेली आहे. जनतेचा जो प्रतिसाद होता हा काही ठिकाणी सुप्त प्रतिसाद, काही ठिकाणी अ, मुक्त हस्ताने प्रतिसाद, सभांमध्ये पाहिलेली गर्दी असेल, सगळ्या गोष्टींची गर्दी असेल, या सगळ्यांच्या रूपात मतांमध्ये ते झालेलं दिसून येत दिसून येत दिसून येत आहे. आणि मी ह्या जनतेचे खरोखर अ, आभारी राहील की या जनतेने उत्स्फूर्तपणे मत, आता दाभाडीचं आपण बघितलं तर जवळपास सत्तर टक्केच्या आसपास, पासष्ट टक्के काहीतरी झालं आहे, अजून काही लोक तिथे अ, मध्ये आहेत, म्हणजे जवळजवळ सत्तर टक्केच्या आसपास, म्हणजे ग्रामपंचायत लेवलला जी काही आहे सत्तर टक्केच्या त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे सत्तर टक्केच्या आसपास झाले. आणि हे जे सत्तर टक्केच्या आसपास झालेलं मतदान आहे याचा स- खरं श्रेय जर असेल तर कार्यकर्त्यांना आहे. मग ते तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते असतील, तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे त्यांचे मतदान अ, मतदारांना, त्यांच्या त्यांच्या म, नातेवाईकांना, संबंधितांना ओढून मतदानापर्यंत ते घेऊन आलेले आहेत. आणि प्रचाराची जी काही रणधुमाळी होती या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाचा प्रचार जोरदाररित्या केलेला असल्यामुळे हे जे फलित आहे हे फलितमध्ये अ, मतदानाची टक्केवारी या ठिकाणी वाढलेली आहे.
नक्कीच. अ, विजयना काय सांगाल, कसा प्रतिसाद आपल्या अ, अपक्ष उमेदवारांना मिळाला आणि दाभाडीतून काय परिस्थिती होती?
निश्चितच अपेक्षापेक्षाही चांगला, म्हणजे ज्या गोष्टीसाठी समाज उत्सुक होता, महत्त्वाचा त्यांना मिळालेला आपला अधिकार स्वातंत्र्याचा, मतदानाचा, आणि त्या मतदानाचा अधिकार वापरून आपला प्रतिनिधी, आपलं भविष्य स्थिर करणारा प्रतिनिधी निवडावा अशी जी मनात सुप्त अशी इच्छा होती जनतेची, ती इच्छा आम्हाला आज सर्वांना ह्या इलेक्शनच्या निमित्ताने जनतेच्या चेहऱ्यावरून असं जाणवत होतं की निश्चितच या मतदारसंघात बदल करेल आणि या मतदारसंघाला एक नवीन चेहरा निश्चित देईल अशी आम्हाला निश्चितच खात्री वाटते. त्याचप्रमाणे ज्याही पद्धतीने आमचा मतदारसंघाचा म्हणा किंवा विशेष करून आपल्या दाभाडी गावाचा राजकीय लौकिक आहे, आम्ही वैचारिक लढाया लढतो पण इतर कोणत्याही गोष्टी आक्रस्ताळपणाने जात नाही. त्याचप्रमाणे मतदार एकवट असताना आमच्या सर्व पक्षांचे कार्यकर्ते अत्यंत जो तो आपापल्या पक्षासाठी प्रामाणिकपणे लढत होता, तसेच आम्हीही आमच्या उमेदवारीसाठी प्रामाणिक लढत होतो, परंतु समाजाला कोणताही वाईट संदेश जाणार नाही, या दाभाडीच्या इतिहासाला कुठेही गालबोट लागणार नाही, यासाठी निश्चितच दाभाडीच्या पूर्ण जनतेने सहकार्य केलं, सर्व कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं आणि याच्यातून जोही परिणाम येईल तो निश्चितच एक चांगला परिणाम असेल आणि आम्ही त्याविषयी निश्चितच आशादायी आहोत.
नक्कीच. आपण बघू शकतात दाभाडी गाव एक क्रांतिकारकांचं गाव म्हणून संबोधलं जातं. दाभाडी गावामध्ये जो काही आदर्श निर्माण होतो तो आदर्श संबंध महाराष्ट्रामध्ये पोहोचत असतो. आपण या ठिकाणी शिवसेना गट असेल, उबाठा गट असेल, त्याच पद्धतीने अपक्ष उमेदवार बंडू काका बच्चाव असेल, यांच्या समर्थकांशी संवाद साधला, त्यांच्याकडून जाणून घेतल्या. प्रत्येकाची एकच आशा आहे की आमचा उमेदवार कशा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निवडून येईल, आम्ही कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने प्रचार केला, त्या संपूर्ण भावना प्रबंधभूमी महाराष्ट्राच्या माध्यमातून आपणास या ठिकाणी मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. दाभाडीत पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान होण्याची अ, शक्यता आहे, परंतु सहा वाजेपर्यंत नेमकी काय आकडा हाती येतो हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विशाल गोसावी, दाभाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.